नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. मतदार याद्यामधील गोंधळ दूर करा, उबाठा सेनेचे मनपा आयुक्तांना निवेदन. धुळे महानगरपालिकेच्या हद्दीवाढीनंतर नव्याने समाविष्ट झालेल्या 11 गावांसह धुळे शहरातील मतदारसंख्या तब्बल 1 ते 1.5 लाखांनी वाढलेली आहे. मात्र या नव्या डेटामध्ये मोठ्या प्रमाणात चुका असून 28,000 मतदारांची दुबार नोंदणी अधिकृतरित्या समोर आलेली आहे. दरम्यान निवडणूक आयोगाने अशा मतदारांकडून मतदानाच्या दिवशी हमीपत्र लिहून घेण्याची अट घातली असलेली तरी प्रत्यक्षात मतदानाच्या गर्दीत हे काम तांत्रिकदृष्ट्या अशक्य असल्याचे शिवसेनेचे म्हणणे असून या मतदार यादीतील सावळा गोंधळ दूर करण्यात यावा अशी मागणी आज उबाठा सेनेने केली असून त्या संदर्भात आज रोजी उबाठा सेनेच्या वतीने मनपा आयुक्तांना निवेदन सादर करण्यात आले. दरम्यान यावेळी उबाठा सेनेचे पदाधिकारीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
होऊ घातलेल्या धुळे महानगर पालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये प्रारूप यादी नुकतीच निवडणूक निर्णय अधिकारी यांनी या ठिकाणी प्रसिद्ध केली. या यादीमध्ये प्रचंड घोळ असताना 28,000 मतदार या ठिकाणी दुबार आलेले आहेत. त्या दुबार मतदारांची निवडणुकीच्या दिवशी, ज्या दिवशी मतदान असेल त्या दिवशी हमीपत्र भरून घेण्याचं की जेणेकरून त्यांनी डुप्लिकेट मतदान करू नये, असं निवडणूक आयोगाचं या ठिकाणी म्हणणं आहे. प्रथमदर्शनी आपण जर या संपूर्ण याद्या या ठिकाणी चेक केल्या तर या याद्यांमध्ये प्रचंड घोळ त्या ठिकाणी आहे. मृत व्यक्तींची नावं त्या ठिकाणी कमी केलेली नाहीत, दुबार नावं त्या ठिकाणी आहेत. असंख्य प्रभागामध्ये वेगवेगळ्या कॉलन्यातले नावं त्या ठिकाणी टाकण्यात आलेली आहे. संपूर्ण धुळे शहराच्या 19 प्रभागांमध्ये याद्यांमध्ये प्रचंड घोळ त्या ठिकाणी आहे. यादीचं जे प्रथम दर्शनी पान आहे, ज्याच्यामध्ये या प्रभागामध्ये कोणकोणत्या कॉलन्यांचा कोणत्या कोणत्या भागाचा समावेश आहे, त्या ठिकाणी संपूर्ण शहराच्या कॉलन्यांचे नावं त्या ठिकाणी टाकलेले आहेत. असा प्रचंड घोळ असताना धुळे महानगरपालिकेच्या निवडणुका खरंच पक्षपातीपणे या ठिकाणी निवडणूक आयोग घेणार आहे का, हा प्रश्न या ठिकाणी शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही उपस्थित केलेला आहे. आज निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये आज आम्ही घंटानाद आंदोलन याच्याकरता केलेलं आहे की निवडणूक आयोग या प्रक्रियेमध्ये प्रचंड घोळ करण्यासाठी आत्तापासून सज्ज झालेला आहे आणि या निवडणुका निपक्षपातीपणे या ठिकाणी होणार नाहीत याचा प्रथमदर्शी पुरावा या ठिकाणी आहे. 28,000 दुबार मतदार या धुळे महानगरपालिकेच्या निमित्ताने आढळून असताना त्यांना कमी करण्यासाठी यांच्याकडे कोणतीही उपाययोजना नाही. एक प्रकारे लोकशाहीची थट्टा या निवडणूक आयोगाने त्या ठिकाणी मांडलेली आहे. सत्ताधारी भाजपा पक्ष हा निवडणूक आयोगाला त्या ठिकाणी आपला गुलाम समजतो आहे आणि लोकशाहीची मूल्य यांनी मृत्यूशय्येवरती निवडणूक आयोगाने टाकलेली आहे, असा आमचा स्पष्ट आरोप या ठिकाणी आहे. जोपर्यंत ही 28,000 नावं यादीतून वगळली जात नाहीत, मृत व्यक्तींची नावे या यादीतून वगळली जात नाही, तोपर्यंत शिवसेनेचं आंदोलन निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये या ठिकाणी सुरू राहणार आहे.